शांततेने ही आंदोलनाची पूर्वसूचना पोलिसांना दिली होती. आम्ही कोणाच्या कार्यालयावर किंवा कुठे जायचा प्रयत्न केला नाही. फक्त आमच्या कार्यालयासमोर आम्ही हे आंदोलन करणार होतो. अतिशय शांततेच्या मार्गाने हे आंदोलन होतं. हे आंदोलन दडपण्याचा हा प्रकार निषेधार्ह आहे.
सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, पुन्हा एकदा सिद्ध झालं. या आंदोलनाची परवानगी होती, या धरण्याची परवानगी असतानाही या दंडेलशाही आणि जुलूमशाहीचा या ठिकाणी उघड्याने प्रदर्शन होत आहे. जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहे त्यांना संरक्षण देण्याकरता आणि संविधानाच्या मार्गाने चालणाऱ्या लोकांना हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने जो आंदोलन चिरडून टाकला जात आहे, विरोध केला जात आहे, हे यापुढे कदापि शक्य सहन करणे शक्य नाही. मी एकच प्रश्न विचारतोय की कशासाठी अटक करताय, का डिटेन करताय, कालही डिटेन केलं, परवाच्या दिवशी आम-, आमच्यावर गुन्हे दाखल केले, तर आमचा गुन्हा काय? हा एक साधा प्रश्न या ठिकाणी विचारत आहोत. मात्र चला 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 सांगतो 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 हे जे सांगत आहेत हे या यांच्याजवळ कुठलेही उत्तर नाहीत. आणि संविधानानुसार कोणची कारवाई केल्या जाते, कोणत्या इंडियन पॅनल आमच्यावर कोणत्यावर लावता, आम्ही काय चोऱ्या केल्या का, दरोड्यात सहभागी होतो का, रोड रॉबऱ्या केल्या का, कोणाच्या जमीन आम्ही बळकावल्या, याचं उत्तर आम्ही साधं मागत असताना पोलीस या संदर्भात काही बोलत नाही आहेत.
हिंदी हिंदी हिंदी.
आणि विषय असा आहे की या ठिकाणी युवक काँग्रेसचे आमचे अ, देशाचे अ, जे अध्यक्ष आहे अ, श्रीनिवास, ते येणार होते आणि या ठिकाणी आंदोलनाला आता सुरुवात होणार होती, पण त्याच्या पहिले आता पोलीस या ठिकाणी डिटेन करतायत. कारणच समजत नाहीये. हे आंदोलन असं काही हे नव्हतं, आक्रमक नव्हतं, आमचं शांत पद्धतीने हे आंदोलन होणार होतं, परंतु आंदोलन सुरू होण्याच्या पहिलेच या ठिकाणी डिटेन करतायत. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी संजय गायकवाड आमदारांनी जे राहुलजींविषयी जे वाक्य बोलले, जे काही केलं आहे, तर त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होतं.
तुमच्या आंदोलनामुळे कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झाला होता. आता म, तिकडून पण नारेबाजी होणार होती.
नाही, कायदा सुव्यवस्था सॉरी, सॉरी.
कायदा कायदा सुव्यवस्था तोडणं हे तिकडचं काम आहे. काँग्रेसची संस्कृती ती नाही आहे याची कल्पना आपल्याला आहे आणि आम्ही कायद्याचं अ, पालन करणारा पक्ष आहे आमचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.